नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण या गोंड्याच्या दोऱ्यापासून खूप छान अशी राखी घरच्या घरी तयार करणार आहोत. अशा पद्धतीने मी दोन्ही दोरे रायटिंग पॅडला गुंडाळून असे वरती चिटकवून घेतलेले आहेत, पॅडला चिटकवून घेतलेले आहेत. त्यानंतर जशी आपण वेणी घालतो तशा पद्धतीने याची वेणी घालायची. जो गोल्डन कलरचा दोरा आहे तो पूर्ण घ्यायचा व जो गुलाबी कलरचा दोरा आहे त्याच्या दोन पार्ट करून अशा पद्धतीने वेणीसारखे करून घ्यायचे. खूपच सोपी अशी ही राखी आहे. आपण घरच्या घरी दोऱ्याच्या साहाय्याने ही राखी तयार करू शकतो. अशा पद्धतीचे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घरच्या घरी आपण खूप साऱ्या राख्या तयार करू शकतो. अशा पद्धतीने मी ही दोऱ्याच्या साहाय्याने ही राखी तयार करीत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप करू नका. त्याच पद्धतीने वेल अशा पद्धतीने वेणी घालून आपण हा दोरा पॅक करून घेणार आहोत. खूपच सोपी पद्धत आहे व खूप पटकन होणारी ही राखी आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व स्किप करू नका. अशा पद्धतीने आपण खूप छान राख्या घरच्या घरी तयार करू शकतो. अशा पद्धतीने मी येथे वेणी टाईप गुंफून घेतलेला आहे. तुम्ही दुसऱ्याही कलरचे दोरे येथे वापरू शकता. जो दोरा अवेलेबल आहे त्या दोऱ्यापासून आपण अशा पद्धतीने राखी तयार करू शकतो. खूपच सोपी पद्धत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. त्यानंतर आपण याच्यावरती खडे किंवा स्टोन चिटकवून घेणार आहोत. त्यानंतर वरती आपण त्याला वेगवेगळे खडे किंवा टिकल्या चिटकवून घ्यायच्या. ही अशी सिंपल राखी खूप छान वाटते, पण त्याच्यावरती आपण डिझाईनसुद्धा केलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण त्याच्यावरती टिकल्या चिटकवून घ्यायच्या.
खूपच छान राखी घरच्या घरी मी येथे तयार केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी येथे गोंड्याचे राखीसुद्धा तयार केलेली आहे, तीसुद्धा आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, तीसुद्धा तुम्ही पाहू शकता. उलनचा दोरा घेऊन आपण अशा पद्धतीने गोंड्याची राखीसुद्धा घरच्या घरी तयार करू शकतो. हे पहा, मी इथे ही राखी पूर्ण केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. खूपच छान राखी कमी वेळेत आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. अशा पद्धतीने ही राखी मी तयार केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.